वास्कोच्या बोगदा भागातील जहाज बांधणी तंत्रज्ञान प्रशिक्षण केंद्रात शिकणाऱ्या 75 विद्यार्थ्यांना कॅन्टीनमधून दिलेल्या बिर्याणीतून विषबाधा झाल्यानं त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. यातील 5 विद्यार्थ्यांची प्रकृती नाजूक बनल्यानं त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या प्रकरणी कॅन्टीन चालवणाऱ्यावर कारवाई करत त्याचं कंत्राट तात्काळ रद्द करण्यात आलंय. 8 एप्रिलच्या रात्री वास्कोत नेमकं काय घडलं पाहूया सविस्तर वृत्तांत. बोगदा भागात असलेल्या जहाज बांधणी तंत्रज्ञान प्रशिक्षण केंद्राच्या वसतिगृहात सुमारे 125 विद्यार्थी राहतात. त्यांना जेवण देण्यासाठी एका खाजगी कंत्राटदाराला कॅन्टीनचं कंत्राट देण्यात आलंय. याच कॅन्टीनमध्ये 8 एप्रिल रोजी बिर्याणी बनवण्यात आली होती. ही बिर्याणी खाल्लेल्या सुमारे 75 विद्यार्थ्यांच्या पोटात दुखू लागल्यानंतर काही जणांना उलट्या सुरू झाल्या. यातील 5 विद्यार्थी अचानक तापानं फणफणू लागले. या घटनेची माहिती मिळताच प्रशिक्षण केंद्रानं विद्यार्थ्यांना तात्काळ इस्पितळात दाखल केलं. तिथं 70 विद्यार्थ्यांवर उपचार झाल्यानंतर त्यांना घरी सोडण्यात आलं. तर 5 विद्यार्थ्यांची प्रकृती नाजूक होती, त्यामुळे त्यांना डॉक्टरांच्या निरीक्षणाखाली ठेवण्यात आलं होतं. या घटनेनंतर अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी कॅन्टीनची पाहणी केली, तर प्रशिक्षण केंद्राच्या प्रशासनानं कंत्राटदाराचं कंत्राट तात्काळ रद्द केलं. दरम्यान याविषयी पालकांनी विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा झाल्याची तक्रार मुरगाव police स्थानकात दाखल केली. या तक्रारीमध्ये विद्यार्थ्यांनी बिर्याणी खाल्ल्यानं अन्नातून विषबाधा झाल्याचा आरोप पालकांनी केला आहे. जेवणाचे नमुने अन्न आणि औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी तपासणीसाठी घेतले असून मुरगावचे उपजिल्हाधिकारी भगवंत करमली यांनी मुरगाव police निरीक्षकांना याविषयी चौकशी करण्याचा आदेश दिला आहे. आता प्रयोगशाळेचा अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई केली जाणार आहे. दरम्यान गेल्याच आठवड्यात कळंगूट भागातील खाद्यपदार्थ विक्रेत्यांना बिर्याणी बनवून देणाऱ्या आस्थापनावर अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी छापा टाकून ते बंद केलं होतं. अतिशय घाणेरड्या वातावरणात बिर्याणी बनवून ती आजूबाजूच्या रेस्टॉरंट आणि विक्री केंद्रांवर पाठवली जायची. या कारणानं त्यांच्यावर कारवाई करण्यात आली होती. त्याआधी बिर्याणी आणि फास्ट फूड स्टॉलना आलं लसणाची पेस्ट तसंच तळलेला कांदा वितरित करणाऱ्यानं हे सगळे खाद्यपदार्थ फोंड्यातील एका भंगार अड्ड्यात स्टोअर करून ठेवल्याचं उघडकीस आलं होतं. याच कारणानं गोव्यातील बिर्याणी विकणारे आता अन्न व औषध प्रशासनाच्या रडारावर आले आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.